नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MotivationCha Kida या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, यशस्वी होण्यासाठी फक्त हुशारी पुरेशी नाही, योग्य सवयींचं पालन करणंही तितकंच महत्त्वाचं आहे. काही चुकीच्या सवयी आपल्याला यशाच्या मार्गावर अडथळा बनवू शकतात आणि आपला विकास रोखू शकतात. व्हिडिओमध्ये आपण अशा सात सवयींबद्दल चर्चा करू ज्या हुशार लोक कधीच करत नाही. चला पाहूया या सवयी तुम्हाला तुमच्या मार्गावर कसा फरक पाडू शकतात आणि तुमच्या यशाचा मार्ग अधिक सोपा होऊ शकतो. नंबर एक, स्टेटस लावणे बंद करा. मित्रांनो, फालतू व्हॉट्सअप स्टेटस लावणे ही मूर्ख लोकांची सवय आहे. अनेक लोक दुसऱ्यांना दाखवण्यासाठी किंवा जळवण्यासाठी स्टेटस लावतात. असे करत असताना ते आपल्या व्यक्तिमत्वावर नकारात्मक प्रभाव टाकत आहेत. हुशार लोक फक्त काहीतरी खास असेल तेव्हाच स्टेटस लावतात. जेव्हा ते काही महत्त्वाचं कार्य करतात किंवा काही विशेष मिळवतात तेव्हा ते त्यांचे स्टेटस सामायिक करतात. वास्तव आयुष्यात यशस्वी व्हा, मग लोक तुमचं कौतुक स्वतः करतील. यश एक अशी गोष्ट आहे जी तुम्हाला दुसऱ्यांना दाखवण्याची गरज न पडता लोकांपासून मिळवता येते. नंबर दोन, जबाबदारी घ्या. मित्रांनो, स्वतःच्या अपयशासाठी नशीब, पालक किंवा परिस्थितीला दोष देणं सोडून द्या. अशा विचारांनी तुम्ही आयुष्यात सुधारणा करू शकत नाही. जबाबदारी न घेणं हे मूर्खपणाचं लक्षण आहे. हुशार लोक आपल्या चुकांची जबाबदारी घेतात, त्यातून शिकतात आणि पुढे जातात. ते स्वतःला दोष देण्याऐवजी परिस्थितीला समजून त्या परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी उपाय शोधतात. त्यांचा मानसिक दृष्टिकोन असतो की ते जे काही करत आहेत त्याचे पूर्ण नियंत्रण त्यांच्याच हातात आहे आणि हेच त्यांना प्रगती साधायला मदत करते. नंबर तीन, योग्य मित्र निवडा. मित्रांनो, जास्त मित्र म्हणजे मोठं नेटवर्क असं विचार करणं चुकीचं आहे. मित्रांची संख्या वाढवणं महत्त्वाचं नाही, परंतु योग्य मित्र निवडणं अधिक महत्त्वाचं आहे. खोट्या मित्रांपासून सावध राहा, कारण ते तुमच्या यशावर जळतात. ते तुमच्या प्रत्येक प्रगतीला विरोध करतात, ज्यामुळे तुमच्या आत्मविश्वासावर परिणाम होऊ शकतो. हुशार लोक क्वालिटी मित्र निवडतात जे कठीण प्रसंगी तुमचं साथ देतात. हे मित्र तुमच्यावर विश्वास ठेवतात आणि तुमच्या यशाच्या प्रवासात तुमच्या साथीदारांप्रमाणे तुमचं मार्गदर्शन करतात. ते तुमच्या आव्हानांना समजून घेतात आणि तुम्हाला सर्वोत्तम बनवण्यासाठी तुमच्या बाजूने उभे राहतात. नंबर चार, निरंतर सुधारणा करा. मित्रांनो, मुलींच्या मागे धावण्याऐवजी स्वतःच्या कौशल्यांवर आणि व्यक्तिगत विकासावर लक्ष केंद्रित करा. एखाद्या व्यक्तीला आकर्षित करण्यापेक्षा स्वतःला सुधारित करणं अधिक महत्त्वाचं आहे. हुशार लोक सदैव स्वतःला सुधारण्याचा प्रयत्न करतात, जे त्यांच्या यशासाठी महत्त्वपूर्ण आहे. ते प्रत्येक दिवसाला एक नवीन संधी मानतात आणि शिकण्यासाठी व आत्मविकसनासाठी वेळ घालवतात. ते फक्त बाह्य जगाकडे लक्ष देत नाहीत, तर आंतरिक विकासावर अधिक लक्ष केंद्रित करतात, जे त्यांना दीर्घकालीन यश प्राप्त करण्यास मदत करते. नंबर पाच, वेळ, पैसा आणि ऊर्जा वाचवा. मित्रांनो, हुशार लोकांना वेळ, झोप, एनर्जी आणि पैशाचं महत्त्व माहिती असतं. ते कधीच फालतू गोष्टींवर वेळ वाया घालवत नाहीत, कारण त्यांना माहीत असतं की प्रत्येक क्षण आणि संसाधन किती महत्त्वाचं आहे. याउलट मूर्ख लोक वेळ आणि संसाधनांची उधळपट्टी करतात. हे लोक फालतू गोष्टींमध्ये, अनावश्यक कामांमध्ये किंवा नकारात्मक व्यक्तींमध्ये अडकलेले असतात. प्रत्येक क्षण आणि पैशाची किंमत ओळखा. हुशार लोक त्यांच्या वेळेचं व्यवस्थापन उत्तम प्रकारे करतात आणि त्यांचं संसाधन यशाच्या दिशेने वळवतात. नंबर सहा, प्रतिक्रिया शांततेने द्या. मित्रांनो, लगेच प्रतिक्रिया देणं किंवा निर्णय घेणं हे मूर्खपणाचं लक्षण आहे. खूप लवकर प्रतिक्रिया देणं म्हणजे तुम्ही विचार न करता निर्णय घेताय. हुशार लोक प्रत्येक गोष्टीचा विचार करून प्रतिक्रिया देतात. ते कोणत्याही परिस्थितीला शांत डोक्याने पाहतात आणि त्यावर विचार करून योग्य प्रतिक्रिया देतात. संयम ठेवा आणि शांत डोक्याने निर्णय घ्या. हे तुमच्या व्यक्तिमत्वाचा एक महत्त्वाचा भाग आहे. तुम्ही चांगले निर्णय घेत असाल तर तुम्ही अधिक यशस्वी होऊ शकाल. नंबर सात, कृतज्ञता दाखवा. मित्रांनो, हुशार लोक नेहमी कृतज्ञ असतात. ते कोणत्याही मदतीसाठी किंवा उपकारांसाठी कृतज्ञता व्यक्त करतात. कोणत्याही मदतीसाठी ते कृतज्ञतेसह परतफेड करतात. उदाहरणार्थ, मित्राकडून घेतलेली वस्तू चांगल्या स्थितीत परत देतात आणि त्या वस्तूला योग्य मान राखून परत करतात. यामुळे तुमचं व्यक्तिमत्व अधिक उजळतं आणि तुम्ही इतर लोकांसाठी प्रेरणास्त्रोत बनता. कृतज्ञता व्यक्त करणं हे एक महत्त्वाचं मानवी गुण आहे, ज्यामुळे तुमचं सामाजिक वर्तन सुधारते. तर मित्रांनो, या सात सवयी तुमच्या आयुष्यात मोठा बदल घडवू शकतात. जर तुम्ही या सवयीद्वारे यशाच्या मार्गावर जाऊ शकता. स्वतःवर काम करा, आपले लक्ष फोकस करा आणि आपल्या ध्येयावर ठाम राहा. हेच यशाच्या खऱ्या मार्गावर नेईल. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांसोबत हा ज्ञानाचा संदेश पोहोचवा.